ए, काय नाव तुझं? हा, तूच की मग अशी मला भेटली ती. आता ह्या घरात काय नुकसान झालं नाही ना?
ह्या घरात मध्ये काय नाही.
ह्या घरात
ह्या घरातले म्हणजे भांडी कपडे सगळे भिजले म्हणजे.
फक्त भिजले, त्या घरातलं वाहून गेलं,
त्याच्यात फर्निचर होतं, ते फर्निचर भिजल्यामुळे पूर्ण फेकून दिलं सगळं नदीला.
फेकून दिलं.
फेकूनच दिलं. पण
हा, फुगलं की सगळं पूर्ण.
फुगलं ते पूर्ण खराबच झालं होतं.
बेड होतं ह्या दोघांचं, दोन कपाट होती.
बेड होते, कपट होते.
का हो, केलं नाही का दिवाळीचं काय?
काहीच नाही.
का या इकडे, काय नाव तुमचं?
पूनम नामदेव लोणचे.
पूर्ण तुमचं शिक्षण?
12.
अरे वा, कुठं केलं शिक्षण तुम्ही 12वी?
परांडे.
परंड्याला केलं. माहेर कोणतं तुमचं?
राजुरी.
राजूर. इकडे बी राजुरी आहे का? काय राजुरी तर लय आहेत. या इकडं. तुम्ही कुठं होते त्या दिवशी मग?
सगळेच.
ते कुणाही बाळ घेऊन आम्ही तर पाण्यातनं काढलं.
बाळाला घेऊन?
काय तर इतक्या पाण्यातनं निघालो बंगल्यावरनं.
काय करावं
लय हाल झाला आमचं.
आता. जी बाहेरून मदत आली ती काय काय आली मदत?
काहीच आली नाही मदत आम्हाला.
किटच्या स्वरूपात.
नाही नाही, हे जी बाहेरच्या लोकांनी पाठवली ती
किट ही आहे.
किट वय, किट तसलं आलंय की किट कुठं तांदूळ रेशनचं, कुठं ते तुरीची डाळ, एक साबण,
तेल हे, हा
तेल, साखर.
तेल, साखर, एवढं चाल.
ते आले तेवढं.
तेवढं चालेल.
मग ह्या वर्षी दिवाळी करायची का नाही करायची?
करायचीच नाही यंदा साल, काय करायचं यंदा साल करायचीच नाही.
नाही करायची. दिवाळी न करून ही नातू कशी खायची?
चट पाहुणा रावळ आणते.
आता काय,
काय करायचं मग आता, करायचं साधन.
किती नुकसान झालं असेल सगळं मिळून?
साधारणतः आता नुकसानीचं तसं काय आकडा तर सांगता येण्यासारखाच नाही,
हम्म हम्म
जमिनीचं बी सगळं गेलंय त्यांचं.
हा
कारण शेतीतलं बी पीक पण बरंच नुकसान झालंय आणि घरातलं पण हे नुकसान झालंय.
नाही, शेती काय समोर
हा
पुढचा ऊसाचं असं झालंय
शेती त्यांचीच आहे पूर्ण.
हा, खरं तुमचे
आणि
हा,
आता हे रान नीट करायला, होय, आता हे रान नीट होणार कसं?
इथपर्यंत पाणी आजपर्यंत कधीच आलं नव्हतं.
हा,
तर हे ऊस बी तोडतात का नाही त्याची अजून पंचायत वेगळी.
का ऊस तोडणार नाही?
लेबर त्याला वाड बांधायचं नाही की मुळी बांधणार कशी?
लेबर
हो गोळी.
बांधायला काय नाही त्यांना.
हो, आता हे एक नवीनच आव्हान आहे की नदी काठातला जो ऊस आहे
हम्म.
त्याला पाचोटच राहील नाही ना वाड.
तो, हो, कारण बांधणार कसं ती?
हम्म.
वर वाहतूक कशी होणार?
पण तो कारखान्यानं काय आयडिया, खर्च जास्त होणार.
उत्पन्नापेक्षा खर्च जास्त होणार आता.
खर्च जास्त आला
आता लेबर पुन्हा म्हणणार आम्हाला पैसे द्या.
आता मला सांगा, हे जे वाकण तयार झाले किंवा वळण जे तयार झालंय, हे असंच होतं आधी का कसं?
नाही नाही, परत झालेलं आहे.
आणि ते कालांतराने पडत पडत गेले वळण, असं दरवर्षी थोडं थोडं जास्त बाक नदीला वळण पडत गेले.
आता किती एकर क्षेत्र आहे तुमचं इथे
आमचं सगळं टोटल 17 एकर आहे क्षेत्र.
आणि वाहून किती गेले?
वाहून त्यातलं एकर 1.5 एकर गेला असेल खालच्या साईड.
ओके. तुम्हाला काय येत नाही काय करंजे करायला? या इकडे. काय नाव तुमचं?
मंजुषा पांडुरंग.
मंजुषा. का केलं नाही दिवाळी? काय सगळ्यांनी एकत्रित बसून ठरवलं का करायची नाही दिवाळी? मग काय करायची आहे ना?
हम्म. करायचं आणतेले कधीतरी.
काय नाव माय?
सुभद्रा, सुभद्रा बाबासाहेब लमसे.
हा, नव्हती तुम्ही त्या दिवशी, मी इथं आलतो तेव्हा.
नव्हता, आम्ही तिकडे होतो.
तिकडे शाळेवर गेलते काय?
तिथं नव्हतं.
काय काय केलं यावर्षी? चकली? हा?
चालू केले पोर.
माझी आई तुमच्यासारखीच करते, चकली, करंजे, चिवडा.
पोरं म्हणत होती नग आता यंदा दिपाळी करायची.
त्यांनी काय होते?
केली चकली करायला लागला होता.
चकली करणार मी आता घेऊन जाणार आहे तुमच्याकडे.
बर चला.
करंजी
करंजे बी केल्या त्या.
आता काय झालं? आता कडून काय आली की मदत आली, लोकांनी मदत केली. काय संकट मोठं होतं?
हो, मोठं होतं नाही तर काय बारीक होतं का?
हा, किती नुकसान झालंय?
लई नुकसान झालं. खताचं दुकानाचं झालं बघ. घरची ज्वारी गहू असलं भिजला माल.
हम्म.
आणि फर्निचर एक वाटोळ झालं.
हम्म.
आणि खताचं खातं औषध दुसरी झाली की ते कुठं ताट.
हाय ती पोरं खंबीर आहे ती की.
हो, कमी राहिली.
हा का नाही?
हो, आहे ती.
मग आता घरी येऊ का नको मी?
चला की.
चला मग मी करेल. असं आहे, ही पूरग्रस्तांची दिवाळी महाराष्ट्रात बघणं आवश्यक आहे, कारण एक खरोखर धोरणात्मक तुम्हाला डिझास्टर मॅनेजमेंटसाठी, कारण हे पुन्हा पुन्हा संकट येणार आहे. तुम्हाला वाईट वाटेल मी असं सांगतोय, कारण एकतर क्लायमेट चेंजला आपण आता सामोरे जातो आहोत आणि त्याबरोबरच आपल्याकडे, चला नंतर बोलूया आपण. चला, इथं सगळा गाळच होता की?
हो,
हा,
पाणी होत
गाळच होता. दुसऱ्या वेळेस थोडं आलतं आतमध्ये पाणी.
बर,
तीन आलं पूर एकदम.
किती वाजता पाणी आलं सुरुवातीला? या विजयराव पुण्यात. हा, पाणी पहिल्यांदा किती वाजता आलं?
रात्री आलं, दुपारी आलं 12-1च्या.
संध्याकाळ रात्रीच्या पसनच आलं.
हा
सकाळ सकाळ वाढायला लागलं बघा.
हा, ह्या पूर्ण भाग जो आहे ना तो गाळामध्ये, जो महाराष्ट्राने बघितला तेव्हा अजूनही मला वाटतं हे काय घरचंच आहे काय सगळं?
चालू घरचंच आहे.
दुकान.
आता काय करावं?
दुकानातलं
या इकडं. हा, हे थोडंसं दुकानातलं साहित्य दिसतंय. हे घरचं आहे काय?
नाही नाही, दुकानातलं तू धुऊ धुऊ ठेवलंय.
हा,
15 दिवस झाले, 2 गडी 2 बाय दररोज धुतावच.
एवढंच काम
हो, गाळानं भरले.
15 दिवस फक्त गाळानं.
पण गाळानं भरलेलं असलं सामान.
बारीक पाणी घ्यायचं पंपाच्या फवारणी फवारणी.
अरे. तिथं सारं
विजयराव काय आहे? काहीतरी हे दिसाले, फिल्टर आहे.
ही फिल्टर आहे.
फिल्टर 15 दिवस फक्त गाळ काढायचं आणि धुवायचं काम चालू आहे.
काम चालू आहे.
ही बारीक बारीक ज्या गोष्टी होत्या
घर बारा
हा
चार पाच माणसं घरबार हो.
ना.
घरची 4-5 जण, बाहेरची 2-4.
चला, तिथे तुमचा देवारा बघितला होता मी, किचन बघितलं होतं. या, ही जी पूरग्रस्तांची दिवाळी, मी म्हटलं तुम्हाला ही आमची जबाबदारी होती की केवळ एक वार्तांकन केलंय आणि ते सोडून दिलं असं तर नाही होऊन चालणार. ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्यायला हव्यात. यांचा देवारा मी बघितला होता. सगळे तर मध्ये नाही जाता येणार, मी विजयराव जातो. हा या.
येऊ द्या की सारे.
तुमचं नावच विसरलो मी. माय
सुभद्रा.
सुभद्रा.
सुभद्रा आई. ह्याच्यातलं तर काय भिजलं नव्हतं की
सगळं सगळं पाणी
ही पाहुण्याने आणलेली आहे ती गटुडी.
पाहुण्याने इथं कशाला आणली गट?
आता तुमचं सारं म्हणले घर पाण्यात गेले.
<laughs> पाहुणे रावळ्याने दिलेलं आहे काही?
मदत मदत केलेली खाया प्यायला ज्वारी.
हा, कुठून कुठून आली मग मदत ही?
बार्शीतनं आली, वानवाडीतनं, सोलापुरातनं आली, अजून मानकेसरातनं आली.
हा बर, कट्टे कट्टे आले म्हणाय.
हा,
पोरीकडनं काय आली पिंपळण्या
आणि तेल किती आलं? गोड तेल
गोड तेल करून पाहुण्यांनी नाही आणलं, एक जणांनी तेवढं आणलं 5 लिटर.
सांगावं लागणार आहे पाहुणे. साखर.
साखर बी नाही आणली पाहुण्याने, ज्वारी गहू असलं
बर,
कारखान्याची मिळाली.
आणलं.
हा जो भाग आहे ना, हा बघा, हे पुन्हा त्यांनी ते गाळानी भरून ते स्टार्टर आणि ते सगळे त्यांनी तिथे गाळानी भरलेले ठेवलेत.
ती काय धुवून ठेवले तर ताटात बी. हा,
आणि ही ती, अरे वा, चकाचक केलं तुम्ही हे सगळं.
आता आम्ही मग महिना झाला काळ्या भांगार पडला उन्हात साऱ्या धुवून धुवून.
इकडे इकडे माहित तू. हा, ह्याला किती दिवस लागले नीट करायला पूर्ण?
15 दिवस.
आणि ही बायानीच केलं, गडी तर काय आले नसेल कामाला.
ही गडी नाही, ही 9 माणसं इळभर करीत होते बघा एवढं खालचं स्वच्छ, सकाळपासून 8 वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत.
हा,
तेव्हा झालं ती ही आणून धुतलंय ती बोलवर आणलं.
ब्लोअर आणला.
हा,
आणि हे हा माय सुभद्रा ये इकडे तू.
पाणी नव्हतं नाही का? पाण्याचं पाहिजे. जावा जावा जावा.
हा त्यांचा देवारा, जो देवारा पूर्ण असा जाऊ का मध्ये मी?
जा की.
इथं तो गाळा होता, या ठिकाणी पूर्ण गाळा होता. आणि आपली श्रद्धा आहे, संकट किती येऊ दे पण आपल्या पाठीशी विठ्ठलच राहतो शेवटी.
हम्म.
तसा तो विठ्ठल त्यांनी आज सजवला. आता फटाके आणले की नाही? हा, किती नातू काय बसू देणार नाही ते.
आणले ते गावाला गेले ते, पुरीनं नेली ती लेकरं.
बर बर, तुम्हाला दोन सुना,
हा,
सुना माहेरी गेल्या का इथंच आहे?
हाय त्या इथंच आहे ते. हो,
बर बर. आणि दिवाळीला ह्या वेळेला दरवर्षी असते तेवढंच केलंय का काय कमी केलंय?
नाही केलंय की भरपूर केलं.
चिवडा आहे ती.
हो, चिवडा केलाय, काटेशिव करायची आता.
बर,
करंज्या केल्या ते.
करंज्या केल्या, चिवडा केलाय, कडबोळी ती केली का आपली?
हम्म. तीच करायची ते.
तीच करायची. आणि बुंदीचा लाडू, बेसन, सगळं झालंय की मग.
केलं की. होय. चालू झालेली पण.
हा असा सण आहे ना की तो ते करावंच लागतं. आणि हा असा सण मध्ये जायला हरकत नाही. तर हा त्यांचा पूर्ण गाळाने भरलेला जो किचन होता. दीदी इकडे आओ, इकडे.